नमस्कार मित्रांनो, जय नाथ बैलगाडा शर्यत या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज अ, भव्य दिव्य चोराडे फाटी व मासुरनेकरांचं मैदान झालं. तेथील एक नंबरचा मानकरी. तर अ, नमस्कार दादा, आपला युवा परिचय सांगा पहिले.
नमस्कार. मी शिवबैल बादल पाटगाव मोहनदादा चव्हाण सरपंच यांच्याकडे असतोय.
बादल
हां,
तो पैलवान.
तो पहिलवान दोन बैल
काय म्हणजे आज अ, सर्जावर पाहिला, कशी गाडी पाहिली, काय सांगताला?
चांगले पळाले. आमचे दुसरं मैदान आहे सरजावर पळाले. त्यावेळी परवा पण पळाली, त्यावेळी पण एक नंबर केला होता. आत्ता पण पळाले, एक नंबर केला.
म्हणजे सर्जा नियोजन कोणी केलेलं काय?
नियोजन आम्हीच करतो.
हां
आमचे नियोजन मंडळ मंगेश तांदळे वांगी
हां
हे नियोजन करतात.
काय आज वाटलेलं गाडी एक करेल काय?
वाटलं होतं त्यावेळी.
हम्म, हम्म. काय म्हणजे आपल्या म्हणजे
आमच्या गटाला कडनच पळाली, सेमीला कडनच पळाली, फायनलला मधून पळाली.
हां हां काय होतं का, एक संघर्षाचा काळ कसा असतो आणि पडता काळ कसा असतो?
संघर्ष काळात अं, माणसं असते ती, पडत्या काळात कोण अं, नसते माणसं, बैल कोण देत नाही.
हां हां म्हणजे अं, या बैलगाडी क्षेत्रात अं, लय म्हणजे पडत्या काळात लय हाल होते काय हो?
लय हाल होते.
हां. म्हणजे आज अं, बादल अं, मित्रांनो, आज बादलनं एक नंबर केलेला आहे सर्जाबर. काय आज अं, त्या म्हणजे अं, अभिजित अं, दादा त्यांच्या म्हणजे दिलदारपणाविषयी काय सांगताल आज?
अभिजित दादा हे दिलदार आहेत मूळचे, चांगले काम करतात.
हां काय म्हणजे आता सर्जा अं, काय आज गाडी कोणी आणली काय?
अमर ड्रायव्हर ओन.
काय त्यांना म्हणजे गाडीला स्पीड कसं लागलं आज काय?
स्पीड लागलं, चांगलं लागलं स्पीड.
हां हां या क्षेत्रात म्हणजे दिलदारपणा पाहिजे काय हो?
होय.
हां हां ते त्यांच्या अमर ड्रायव्हर कडं कसं सांगताल दिलदारपणा आज?
अमर ड्रायव्हर दिलदार आहे.
हां
तो आमची गाडी सोडून इतर गाडीत बसतच नाही जास्तीत जास्त.
हां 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 म्हणजे एक माणुसकीच्या नात्यानं.
आमची एकच गाडी पळली. हां.
होय.
हां हां काय म्हणजे आज अं, ह्या बैलगाडी क्षेत्रातला मित्रांनो सर्जा अं, म्हणजे एक अं, हिंदकेसरी अभिजित भैया अं, यांच्याबरोबर आज अं, बादल पाहिला ना. चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
होय.
फोटो काढा की एक.